नमस्कार, aapla_vikas YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज एका विशेष विषयावर आपण बोलणार आहोत आणि तो म्हणजे योगायोग. आयुष्यामध्ये योगायोग खूप होत असतात, पण काही योगायोग हे योगायोग नसून योग असतात. किती योग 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 करतोय ना मी. बाय the way, मला सांगायचा उद्देश एकच आहे की आपल्या आयुष्यात काही लोकांची एंट्री अशा वेळेला होते की तो योगायोग समजावा का सर्वोत्तम योग समजावा हेच कळत नाही. कारण त्यांची एंट्री अशा वेळेला झालेली असते जेव्हा ॲक्च्युअलमध्ये आपल्याला प्रचंड गरज असते. कुणाकडून तरी आपण दुखावलं गेलेलो असतो, कुणाकडून तरी फसवलं गेलो असतो आणि त्यावेळेला कुणावरही विश्वास ठेवायची, कुणाच्याही जवळ जाण्याची, नवीन नात्यात पडण्याची आपल्याला इच्छा नसते आणि अशा वेळेला कोणतरी येऊन नॉक नॉक करतं. तो व्यक्ती बघितल्या क्षणी आपल्या डोक्यात जातो, आपल्याला इच्छाही नसते की हा व्यक्ती अनोळखी असतो आपल्यासाठी, पण नंतर काही दिवसांनी लक्षात येतं की याच्याबरोबर तर जन्मजन्मांतरीचं आपलं नातं जोडलं गेलेलं आहे. तुम्ही अशी लोकं बघितली असतील आयुष्यामध्ये की तुमच्याबरोबर रोज असतात, पण त्याच्याबरोबर तुम्हाला कधीच काहीही कनेक्शन फील होत नाही. आणि काही लोकं अचानक येतात आयुष्यामध्ये अनोळखीसारखी आणि येऊन जन्मजन्माचं नातं असल्यासारखं ओळख बनवून जातात. आता याला काय म्हणाल, योगायोग का योग? योग यासाठी म्हणतोय, मला योगायोग नाही वाटत. त्याचं कारण आहे की आपण केलेल्या सायलेंट प्रार्थना देवापर्यंत पोहोचतात असा माझा कायम विश्वास आहे. तुम्ही पण प्रार्थना करत असाल, करत असालच ना? तुम्हालाही वाटत असतं की कधी कधी इतकी बेकार सिच्युएशन असते, इतकं घाणेरडं आपण अडकलेलो असतो कशात तरी, तर त्याच्यातनं बाहेर काढणारं कुणीतरी आपल्याला भेटावं किंवा या सिच्युएशनमध्ये देवा तू तर मला बाहेर काढ म्हणत असतो. पण देव कुणाकुणासाठी येणार ना? त्याला काही कामं नाही आहेत का? तो तुमच्यासाठीच फक्त करत बसणार आहे? ऑब्व्हियसली त्याला देवाला स्वतःला पोचता येत नाही, म्हणून तो काही देवदूतांना पाठवतो आणि हे देवदूत पहिल्यांदा आपल्याला अनोळखीच वाटतात. आता याच्यामध्ये एक दुसरा भाग पण आहे की काही लोक आपल्या आयुष्यात अचानक एंट्री करून आपली वाट लावतात. तो भाग बाजूला ठेवा, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू. पण काही चांगल्या लोकांमुळे जे आपलं सगळं चांगलं होतं, सगळं बिघडलेलं सुरळीत होतं, संपत आलेलं सुरू होतं, हे सगळं जे होतं हा योगायोग नाही तर तुम्ही केलेल्या सायलेंट प्रार्थनेला देवानं दिलेलं उत्तर आहे असं समजायचं. तो देवदूत तुमच्या आयुष्यात येतो. तुमचं अडकलेली गाडी आहे ना, बंद पडले आपली गाडी, चल रे मारू थोडा धक्का म्हणत म्हणत तो गाडीला धक्का देतो आणि तुमच्या आयुष्याची गाडी सुरळीत चालू करतो. कधी कधी याच्याबरोबर ती खूप कनेक्ट होतो, कधी कधी तो त्याचा रोल कंप्लीट करून निघूनही जातो. असे देवदूत तुमच्या आयुष्यात आलेले असतील, हे ऐकताना तुमच्या लक्षात येत असतील तर मनातल्या मनात त्याला thank you म्हणून घ्या, कारण अशा लोकांमुळे आपलं आयुष्य समृद्ध आहे. वाट लावणाऱ्या लोकांची तर आपल्याकडे भरपूर मोठी रांग आहे, पण वाट दाखवणाऱ्या किंवा त्या वाटेवर हात पकडून चालत घेऊन जाणाऱ्या लोकांची मात्र खूप कमी, रेअर चान्सेस आपल्या आयुष्यामध्ये असतात. त्यामुळं अशी लोकं तुमच्या आयुष्यात आहेत तर त्यांना जपा. हां, समजा काही लोकं अशी असतील की आले आणि निघून गेले, पण त्यांनी एक दिशा दिली. हे सगळे एक प्रकारचे देवदूत असतात असं मला स्पष्टपणे वाटतं. कारण तुम्ही कधी ना कधीतरी मनातल्या मनात तरी असं संकटात सापडल्यावर, प्रॉब्लेममध्ये अडकल्यावर तुम्ही असं मनातल्या मनात देवाला म्हटलेलं असतं, देवा काहीतरी कर रे, हे काहीतरी कर रे आहे ना, हेच ते असतं. ह्या लोकांचं आयुष्यात येणं, ज्याला आपण योगायोग समजतो की कसं काय तुझं माझ्या आयुष्यात येणं झालं, कसं काय तू एवढा जवळचा झालास, कसं काय तुझ्याबरोबर माझं एवढं कनेक्ट झालं, काहीच कळलं नाही. हे काहीच कळलं नाही का नाही कळलं? कारण तुम्ही आधीच हे कळून देवाला कळवून दिलं होतं की तुम्हाला गरज आहे. म्हणून अशा देवदूतांना जपणं आणि या योगायोगाला योगायोग न समजता योग समजणं फार गरजेचं आहे. बाय the way, खूप कन्फ्युजिंग वाटत असेल तर मी तुम्हाला एका अगदी वन लाईनरमध्ये समजावू शकतो. तुमच्या आयुष्यात तुम्हाला मदत करणारी अचानक आलेली माणसं जी पण आहेत तर ती तुम्हीच मागितलेली असतात. कारण जे तुम्ही मनामध्ये ना असं सायलेंटली देवाकडे किंवा तुमच्या ज्याच्यावर तुमची श्रद्धा आहे त्याच्याकडे मागितलेलं असतं, ते देण्याची व्यवस्था तो कोणाच्या ना कोणाच्या तर माध्यमातून करतो आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. त्यामुळे ही अशी देवदूतांची साखळी तुमच्या आयुष्यात भरपूर होत राहो आणि अशा चांगल्या चांगल्या लोकांनी तुमचं आयुष्य समृद्ध होत राहो. कारण कधी कधी हीच लोकं येतात आणि काही वाईट लोकांना तुमच्या आयुष्यातनं ढकलून देतात. तुम्हाला असं वाटतं की अरे, त्या व्यक्तीबरोबर आपलं नातं कसं काय तुटलं? ते तुटणं गरजेचं होतं म्हणून तुटलं. एखाद्या व्यक्तीच्या एंट्रीमुळे दुसरी व्यक्ती निघून जाते, तेव्हा बरेचदा ती व्यक्ती जाणं आपल्याला शक्य नसतं, त्या व्यक्तीला काढणं आपल्याला शक्य नसतं, म्हणून तर दुसरी व्यक्ती येते. बरेचदा आपण काही टॉक्झिक लोकांबरोबर राहत असतो. या टॉक्झिक लोकांपासून सोडवायला एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात येते. आता का येते, कशासाठी येते? तुलाच वाचवायला येते, कारण तू अडकलेला असतोस. त्यामुळं ह्या सगळ्या प्रकारच्या योगायोगाला एक प्रकारे फार मोठा योग समजावा. आणि एखादी सुंदर व्यक्ती, म्हणजे दिसायला नाही तर अशी सुंदर व्यक्ती जी तुमचं आयुष्य सुंदर करते, ज्याने तुमच्या आयुष्यात अचानक एंट्री मारली आहे, त्या एंट्रीला एखाद्या मूवीपेक्षा पण जास्त मोठं वेटेज आहे, माहिती आहे? मूवीमध्ये काय लोक येतात जातात, आपण पिक्चर सेलिब्रेट करतो, पण तुमच्या आयुष्यातली अशी प्रॉपर एंट्री आठवा, त्या व्यक्तीला आठवा ज्या व्यक्तीने तुमचं आयुष्य बदलून टाकले, त्याला हा व्हिडिओ पाठवा आणि मग तुम्ही त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करा. आणि खूप गरजेची आहे अशा जादुई माणसाची, अशा देवदूत माणसाची कृतज्ञता व्यक्त करणं. तुमच्या आयुष्यात वेळोवेळी आलेल्या सर्व देवदूतांना आज हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे. आणि मनातल्या मनात स्माईल करत असाल, आयुष्यातले सगळे योगायोग जुळवून बघत असाल, तर खरं सांगतो, तुमच्यासारखा भाग्यवान तुम्हीच आहात. कारण तुमच्या आयुष्यात 3.5 मुहूर्तापेक्षा पण सुंदर योग तेव्हा आला जेव्हा त्या माणसाने देवदूतासारखी तुमच्या आयुष्यात एंट्री घेतली आणि तुमचं आयुष्य बदललं. पुन्हा एकदा सांगतो, काही वाट लावणाऱ्या लोकांनी एंट्री घेतली, त्याच्याबद्दल आपण लवकरच बोलू. बाकी व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि स्वतःची काळजी घ्या. आणि अशा चांगल्या इंटरेस्टिंग कंटेंटसाठी aapla vikas YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी मला तुम्ही इन्स्टावरती पण आणि फेसबुकवरती पण सर्च करू शकता. धन्यवाद.